नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? खूप दिवसांनी आपण एक रेसिपी घेऊन येत आहोत आणि तेही pavbhaji आहे, स्पेशल pavbhaji आहे. आणि ॲक्च्युली गावाकडे जायचा प्लॅन आहे, सो त्यासाठी टोमॅटो एकच शिल्लक होता आणि फत्तू पण येत आहे म्हणून म्हटलं तिलाही आवडतं, सो विचार केला की पावभाजीच आपण करू, पण टोमॅटोही कमी होतं, मग म्हटलं आता काय करू. तर चला, तर आपल्या गृहिणींचं ना तर एकच असतं, जे काही पदार्थ आहे त्यामध्ये चविष्ट स्वादिष्ट असं बिना टोमॅटोचंही आपण pavbhaji करू शकतो. आणि त्याचं सिक्रेट इन्ग्रेडियंट्स काय आहे हेही मी तुम्हाला सांगेन. चला तर पटकन बघत राहा. तर एक पॅन घ्यायचा आहे आपल्याला आणि नंतर त्यामध्ये पहिला तेल घाला आणि मग नंतर बटर घाला, कारण आपलं बटर करपणार नाही आहे. आणि नंतर ते गरम झालं की त्यामध्ये थोडंसं जिरं टाका आणि इथे मी मोठं एक सिमला मिरची होतं तर ते मी चिरून घातलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे लहान आकाराचं असेल तर तुम्ही दोनही घेऊ शकता. आणि नंतर ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. pavbhaji ॲक्च्युली चविष्ट कधी होते की ज्यावेळेला आपण ही भाजी वगैरे परतत असतो ना, तर ही परतताना ना की खरंच खूप चांगली परतावी लागते आणि मग त्यामुळे त्याचा जास्त असा कच्चापणा राहणार नाही आहे, त्यामुळे चवीलाही खूप छान लागते. आता pavbhaji मसाला तर आपण घालतच असतो, त्यामुळे भाजण्याची पण एक ट्रिक असते की छान अशी परतून घ्या, त्यामुळे आपली भाजी ही खरंच खूप छान लागते. भाजी परततानाच त्यामध्ये मीठसुद्धा घाला, कारण भाजी आपली पटकन परतली जाते किंवा शिजलीही जाते, त्यामुळे आपला जास्त वेळ जाणार नाही आहे. त्यामुळे ह्या स्टेजला जेव्हा आपण भाज्या वगैरे परतत असतो किंवा भाजून घेत असतो ना, त्याच वेळेला टाकायचं आहे. माझ्याकडं खूप छोटासा टोमॅटो होता तर तेच मी ह्यामध्ये टाकलेलं आहे. आणि त्याचं जर आता pavbhaji म्हटलं की आपण टोमॅटो भरपूर घालतच असतो, पण आता आपल्याकडं कमी आहे तर त्याच्यामध्ये ना की एक मी सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकलेला आहे, त्यामुळे आपल्याला टेस्ट पावभाजीची ॲज it is लागेल, जी बाहेर आपल्या गाड्यावर मिळते तशी. आणि नंतर ना ॲक्च्युली काय होतं की टोमॅटोही आपलं कमीच त्यामध्ये गेलेलं आहे. आणि आता एवढ्या महागाईमध्ये ना की एक एक जण विचार करत असतात की बाबा आता टोमॅटो महाग झाले तर स्वस्त झाल्यावर आपण pavbhaji करू, तर अशी चूक नका करू. त्यामुळे हे पदार्थ मी जे तुम्हाला सांगते ना सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहे ते घालूनसुद्धा तुम्ही pavbhaji करू शकता, बिना टोमॅटोचंही तुम्ही घालू शकता. इथे माझ्याकडे आता एक शिल्लक होतं म्हणून घातलेलं आहे. पहिली असे आहे की इन्ग्रेडियंट्स ते म्हणजेच तुम्ही बीट घाला. बीट काय होतं की कलर खरंच खूप छान येतो बीटामुळे, पावभाजीचा कलर खरंच खूप छान येतो. नंतर ह्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे की आपल्याला वाटाणे घालायचे आहेत. हे मी फ्रोझन वाटाणे माझ्याकडे शिल्लक होते, तेच मी थोडंसं कुकरला एक शिटी दिली आणि तेच मी ह्यामध्ये ॲड केलेले आहे. आणि नंतर कसुरी मेथी घाला, थोडंसं क्रश करून घाला, खूप छान लागते कसुरी मेथी घातलं तरीही. आणि नंतर ना अशा पद्धतीनं घालून pavbhaji मसाला घाला. किती चमचे, एक चमचा घालता, 2 चमचा घालता, इथं मी 2 चमचे pavbhaji मसाला घेतलेला आहे. छान परतून घ्या तेही. आणि नंतर ना इथं तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. मी इथं 2.5 टीस्पून मी इथं तिखट घातलेलं आहे, कारण श्रीषा ही बटर असल्यामुळं ती तिखटही खाते आणि थोडंसं आम्हाला स्पायसीच लागतं, सो त्यामुळे थोडंसं तिखट घातलेले आहे मी, कारण तो पावभाजी खाल्ल्याचा फीलच येत नाही आहे त्यामुळे. आता नंतर ह्याच्यामध्ये हा नेक्स्ट इन्ग्रेडियंट्स असा आहे की ह्यामध्ये लिंबू पिळा, अर्धा लिंबू घ्या तुम्ही, तर ॲक्च्युली थोडासा आंबटपणा, आता टोमॅटो कसा असतो की थोडासा आंबटपणा असतो, जास्त काही नाही आहे, पण लेवल बरोबर होऊन जाते. सो त्यासाठी लिंबू घ्या ह्यामध्ये आणि आमचूर पावडर, हे दोन इन्ग्रेडियंट्स असे आहेत की ते टोमॅटोचा आपल्याला कमी कमीपणा जाणवू देत नाही आहे, त्यामुळे अर्धा लिंबू पिळा त्यामध्ये आणि आमचूर पावडर टाका. आणि मी इथं बीट शिजवून घेतलेलं होतं ना कुकरमध्ये, त्यामध्येच थोडंसं पाणी घालून तेच पाणी मी ह्यामध्ये घालत आहे, कारण खरंच खूप छान कलर येतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्ही पावभाजी बनवाल ना तेव्हा तेव्हा बीट हमखास घाला, गाजरही तुम्ही घालू शकता, त्यामुळे गाजरही घातलं तरी चालते. आणि ना आपल्या चॅनलवरती ना jain pavbhaji एक रेसिपी आहे, तर तेही मी लिंक ना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. नंतर ना पाणी घाला आणि उकडलेले बटाटे नंतर ना ह्या स्टेजला आपण इथं घालू शकतो. मस्त असं खरंच खूप छान स्मेल येतो आणि नंतर ना दिसायलाही खरंच खूप छान लागते. आणि आलू स्मॅश करून मी इथं घेतलेला आहे आणि तेच आलू मी इथं ह्याच्यामध्ये टाकत आहे. मस्त अशी आपली झणझणीत बिना टोमॅटोची पावभाजी तयार झालेली आहे. असेल तरी घाला, नसेल तरी घालू नका, कारण मी गावी जाणार होतो, म्हटलं आता परत कधी आणत बसू वगैरे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते ठेवले की 8 दिवस खराब तर काय होणारच नाही आहे, पण मोस्टली मी टोमॅटो ना फ्रीजमध्ये ठेवत नाही, बाहेरच ठेवत असते, कारण ॲक्च्युली काय होतं की त्याची टेस्ट चेंज होते. नंतर ना पाणी घाला आणि नंतर ना आपल्याला मस्त अशी कोथिंबीर वरनं परतून द्या. मस्त आणि भन्नाट अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. चला तर पटकन या खायला. आणि आपल्याला पॅकिंगसुद्धा अजून करायचं आहे. ही अशा पद्धतीनं तर मी रेसिपी केलेली आहे आणि स्मेल तरी खरंच खूप छान येतो. आणि नंतर ह्याच्यावरती वाव मस्त असा बटर. चला तर श्रीषाला आणायची वेळ झाली, पटकन निघू, नाहीतर लेट झालं की परत रडत बसते लवकर का आली नाही म्हणून. चला. हां, अगं ते राखी मऊ ठेवल्या, तिथे दोन व्हाईट व्हाईट झाले म्हणून राखी मऊ ठेवल्या. अरे भूत आलं काय घरात? ऑटोमॅटिकली ओपन कसं काय झालं का श्रीषा? हां, भूत आलं वाटतं घरात. हां, अगं पण अचानक असं कसं काय ओपन? बाबा पण ऑफिसला गेलात. ओ my God, भूत!
पहिला आईला पाठवलंयस होय? तुला काय वाटलं? आमची पिल्लू. काय कोण आलंय?
येऊच पर्यंत विचारले, आई फतू दिदी आल्या का, आई फतू दिदी आल्या काय? तिला सांगितलीच नाही मी फतू दिदी आल्या म्हणून. हा ना,
पिल्लू इकडे ये.
तू फ्रेंडशिप बँड बनणार होती ना? 12 काढायला ना, तिकडे चहा पडेल.
तशा हलवू नकोस के बघा.
Who is winner? Shrisha.
आणि
Actually ना घरी कोणीतरी आलं ना की खरंच खूप घरातलं वातावरण खरं प्रसन्न होऊन जातं. त्या नादात सगळ्याच गोष्टी आपण विसरून जातो. तसंच काहीसं झालेलं होतं, त्यामुळे क्लिप्स काहीच घ्यायची विसरून गेलेले होते मी. आणि पहाटे सकाळी उठून आम्ही निघालो आणि पुढचा प्रवास तुम्ही नक्की आपल्या नेक्स्ट एपिसोडमध्ये बघा. Thanks for watching.